शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कोकरी आगार, सायन कोळीवाडा, मुंबई येथे मोफत आरोग्य शिबीर. मुंबईत न्यू म्हाडा कॉलनी, कोकरी आगार, सायन कोळीवाडा, मुंबई येथे आज रविवार दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. माननीय खासदार अनिल देसाई साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या शिबिराला सायन कोळीवाडा विधानसभा संघटक गजानन पाटील, कार्यालय प्रमुख कालिदास पोटे, काँग्रेस नेते सुब्रमणी नायकर, राष्ट्रवादी काँग्रेस नेते जावेद खान यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पालिकेच्या लोकमान्य टिळक रुग्णालयाच्या सहकार्याने कामगार नेते डॉक्टर संजय कांबळे बापेरकर यांनी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिराचा दोनशेहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. पावसाळी आजारांविषयी जनजागृती व उपाययोजना तसेच विविध साथींचे आजार कसे रोखावेत याबाबत तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. शिवसेना शाखा क्रमांक एकशे पंच्याहत्तरचे उपशाखा प्रमुख इस्माईल खान, सचिन साठे यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी आरोग्य शिबिरातील डॉक्टरांसमवेत महिला विभाग संघटिका पद्मावती शिंदे व कामगार नेते डॉक्टर संजय कांबळे बापेरकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Mumbai, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.